4 एप्रिलला लकी कंपाऊंडचा हादसा झाला आणि 74 निष्पाप बली गेले. आणि आताही आम्ही अशा गोष्टी पुढे करत असताना 2021ला आम्ही शेवट शेवट PIL दाखल केली आणि या PIL दाखल करत असताना आज आम्ही <clears throat> पूर्णपणे पाठपुरावा करतोय, तरी पण 200हून अधिक इथे अनधिकृत बांधकामं चालू आहे. इथे कोणत्याही प्रकारे <clears throat> शासनाचे अधिकारी कोणतीही ठोस कारवाई करत नाही, कारण आरक्षित भूखंड आणि जे DP प्लॅनला टाकलेले रस्ते, त्या रस्त्यांवर सुद्धा आताचे जे बिल्डर आपल्या राजकारणी लोकांचा सहारा घेऊन आणि अधिकाऱ्यांच्या बलबुतावर हे लोक धाडसीपणाने आपल्या बिल्डिंग एक हप्त्याला एक स्लॅब टाकून उभा <clears throat> करत आहे.
सध्या तर आता तुम्ही बघायला गेला तर 2013 पासून आम्ही याचा पाठपुरावा करत आहे. लकी कंपाऊंडच्या आम्ही सरकारी आयविटनेस आहोत, जसे संतोष पोलीस पाटील, शरद पाटील आणि एक मंगल खारपाटील म्हणून आहेत. आम्ही असे आयविटनेस आहेत. या अनुषंगाने आम्ही प्रत्येक वेळेस शासनाचे असो या Thane महानगरपालिका आयुक्त असो किंवा मुख्यमंत्री असो, आजी माजी यांच्या निदर्शनास आणून देत आहोत की ते भरमसाठ अनधिकृत बांधकामं चालू आहेत. आता 2013 साली जी लकी कंपाऊंड घटना घडल्यानंतर मनीष जोशी यांची इथे नियुक्ती करण्यात आली आणि मनीष जोशी नियुक्ती करण्यात अशासाठी आली की इथे एकही अनधिकृत बांधकाम होणार नाही. पण असं कुठेही होताना दिसत नाही. आज तुम्ही बघाल इतर वन खात्याच्या जागा आहेत, महाराष्ट्र शासनाच्या जागा आहेत, केंद्र सरकारच्या जागा आहेत. आज तुम्हाला बाजूलाच कल्याणपाटा एक सर्कल आहे, सर्कलच्या बाजूला मोदी साहेबांचा ड्रिंक प्रोजेक्ट आहे, म्हणजे त्याला बुलेट ट्रेन हाय स्पीड बोललं जातं. त्या हाय स्पीडच्या बाजूला एक मोठ्या प्रमाणात आम्ही ज्यापासून फुटिंग चालू आहे तेव्हापासून त्याचं पत्रव्यवहार करत आहेत. बुलेट ट्रेन ऑफिसर लोकांनी देखील त्या संदर्भात तहसीलदारांना, मंडलाधिकाऱ्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. आम्ही देखील तहसीलदार, मंडलाधिकारी, जिल्हाधिकारी तसेच मुख्यमंत्र्यांना या संदर्भात कळवलं आहे, पण इथे कुठेही कारवाई होताना दिसत नाही. दिवा प्रभाग समिती ऑफिस असेल किंवा तलाठी ऑफिस असेल, हे भाडेतत्वावर आहेत. यांच्या स्वतःच्या जागा ज्या आहेत आरक्षित, यांच्यावर अनधिकृत बांधकाम आहेत. या संदर्भात देखील आम्ही पत्रव्यवहार केले आहे. आज तुम्ही बघाल आमच्याकडे खूप असे शेकडो पत्र आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला बघायला गेल्यानंतर मी तुम्हाला आता बऱ्याचदा पत्रकारांच्या माध्यमातून सांगतो की अधिवेशनात कित्येक वेळा याविषयी लक्षवेधी घेतली गेली आहे. संजय केळकर साहेबांनी अनधिकृत बांधकामाबद्दल मला असं वाटतं अधिवेशनात मागच्या वेळेस घेतलेली आहे. त्याच्यानंतर माजी आमदार राजूदादा पाटील असतील यांनी देखील लक्षवेधी घेतली आहे. जितेंद्र आव्हाड साहेब असतील यांनी देखील लक्षवेधी घेतली आहे. तुम्हाला सांगतो आमच्याकडे आम्ही ॲफिडेविटमध्ये ज्या पद्धतीने 43 आम्ही 9 बिल्डिंगचा विषय घेतलेला होता PL मध्ये 2021ला. त्याच्यानंतर स्वतः फारुख शेख सहाय्यक आयुक्त होते, यांनी 43 बिल्डिंगी हायकोर्टात ॲफिडेविट दाखल केला की ह्याही बिल्डिंगी अनधिकृत आणि या बिल्डिंगीचा देखील आम्ही नोटिसी दिलेल्या आहेत, पण दिशा कोर्टाची आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशाचे हे पालन करताना दिसत नाही. कारण का या 9 बिल्डिंगी सोडून 43 बिल्डिंगला कुठेही पाणी कपात झालेला नाही आहे, कुठेही लाईट कपात झालेली नाही आहे, याचा आमच्याकडे ठोस सबूत आहे आमच्याकडे आणि ते तुम्हाला दाखवू शकतात. आजपर्यंत या 52 फक्त बिल्डिंगी शिलफाटा विभागात आहेत, या 200हून अधिक आहेत, पण कोर्टाला दाखल केलेल्या ज्या बिल्डिंग आहेत यांचा महसूल कमीत कमी 100 कोटीच्या वर हा बुडालेला आहे.
वर्षापासून आम्ही या सगळ्या अनधिकृत बांधकामं होऊ नयेत यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, पण आम्हाला कुठेही दिसत नाही की याचा कुठे काहीतरी त्याच्यावर निष्पन्न झालेलं आहे. तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या माध्यमातून सर्व लोकांना समजलं पाहिजे की विभागांमध्ये जी अनधिकृत बांधकाम होतात ही कशामुळे होतात आहे, यांना सपोर्ट कोणाचा आहे, इतका पाठपुरावा करून आम्ही म्हणजे जेव्हा एखादी बिल्डिंग तयार होते आणि तिथे त्याचं फाउंडेशन टाकलं जातं तेव्हापासून आम्ही त्यांना पाठपुरावा करून सांगतो, आम्ही पत्रव्यवहार त्यांना करतो, वेळोवेळी त्यांना सांगतो की विभागांमध्ये अशा प्रकारचं बांधकाम चालू आहे तरी तुमचं दुर्लक्ष का? तर हे जे भूमाफिया आहेत आणि हे जे अधिकारी आहेत यांच्या संगनमताने हे सर्व कारभार आपल्याकडे होत आहे आणि ह्यांच्यावरती काय म्हणतात, ह्यांना फक्त काय तुम्ही एखादी हे देऊ नका, तर ह्यांच्यावरती कारवाई होणं, यांना गुन्हा फक्त दाखल नाही झाला पाहिजे, तर मी तर म्हणते यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण का? कारण एखादी बिल्डिंग जर बनत असते, जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो त्याच्याकडे तुम्हाला माहित नाही असं तुम्ही झोपल्याचं सोंग आणता, पण आम्ही वेळोवेळी आम्ही दक्ष नागरिक म्हणून, आम्ही समाजाची जबाबदारी मानणारे लोक म्हणून आम्ही तुमच्या निदर्शनात आणून देतो, आम्ही तुम्हाला पत्रव्यवहार देतो, तरी तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं आणि मग थातुरमातुर कारवाई केली जाते.